नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ, खुल्लर समितीचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. त्यांच्या पगारात काही चुका झाल्या होत्या. त्या चुका सुधारण्यासाठी खुल्लर समिती नावाची एक टीम बनवली गेली. आता सरकारने या खुल्लर समितीच्या सूचना मान्य केल्या आहेत. त्यामुळे हजारो कर्मचाऱ्यांचे पगार आता योग्य होणार आहेत आणि त्यांना सुधारित पगार मिळणार आहे. ही समिती का तयार केली गेली? सुरुवात कशी झाली? दोन हजार सोळा पासून केंद्र सरकारने सातवा वेतन आयोग लागू केला, पण त्यात काही चुका होत्या. काही शिक्षकांनी न्यायालयात अर्ज केले की त्यांचा पगार चुकीचा ठरला आहे. न्यायालयाने राज्य सरकारला सांगितले की त्या चुका दुरुस्त करा. समितीची स्थापना सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी खुल्लर नावाचे वरिष्ठ अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली एक समिती तयार झाली. या समितीत मोठे अधिकारी, त्यांचे काम म्हणजे चुकीचे पगार तपासून अहवाल तयार करणे. समितीने काय काम केलं आहे? समितीने चारशे बेचाळीस वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्यांची माहिती तपासली. त्यातल्या चारशे एक्केचाळीस बाबतीत त्यांनी सूचना दिल्या. काही कर्मचाऱ्यांच्या संघटनांशी बोलून समितीने सगळे मुद्दे समजून घेतले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी आपला अहवाल सरकारला दिला. समितीच्या महत्त्वाच्या सूचना. एक, पगार सुधारणा. पूर्वीच्या वेतन आयोगाशी तुलना न करता नव्या प्रकारे पगार निश्चित करावा. पदोन्नतीचा पगार. पदोन्नतीसाठी मागितलेला पगार सध्याच्या नियमांशी जुळत नव्हता म्हणून तो नाकारला. निवड श्रेणी पगार एस सत्तावीस, एस अठ्ठावीस. मोठ्या पदांवरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळत नसल्याने त्यांना पाच वर्षांनी पुढील श्रेणीचा पगार एस अठ्ठावीस द्यावा आणि शिफारस केली. लिपिक वर्ग. लिपिकांची पगार श्रेणी बदलण्याची गरज नाही असे समितीचे मत आहे. पगाराची अंमलबजावणी. सुधारित पगार एक जानेवारी दोन हजार सोळा पासून मान्य करण्यात येईल, पण प्रत्यक्ष पैसा आदेश निघाल्यावरच मिळेल. मागील काळातील थकबाकी मात्र मिळणार नाही. जे कर्मचारी त्याआधी रिटायर झाले आहेत त्यांचा निवृत्ती वेतन सुधारेल, पण त्यांनाही थकबाकी मिळणार नाही. प्रशासनासाठी सूचना. प्रत्येक विभागाने आपले नियम आणि पदांची रचना अपडेट करावी. काही जुनी पदे रद्द करून नवीन गरजेनुसार व्यवस्था करावी. यासाठी यशदासारख्या संस्थांची मदत घ्यावी. खर्च आणि फायदा. या निर्णयामुळे सरकारवर अंदाजे ऐंशी कोटी रुपये खर्च होईल, पण काही पदे भरलेली नसल्याने खर्च थोडा कमी होऊ शकतो. तरीही कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांचे पगार सुधारले जातील आणि त्यामुळे त्यांना न्याय मिळेल आणि समाधान वाटेल. धन्यवाद.